हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी माझं डेलीचं रुटीन शेअर करणार आहे.
तर हे पाहू शकता मैत्रिणी, मी देवपूजा पूर्ण कंप्लीट करून घेतलेली आहे आणि सध्या माझं वाचन वगैरे राहिलेलं आहे.
तर डेली मी माझे घरातील कामे दोन मुलांना सांभाळून कशी करते आणि सोबतच माझे दोन दोन यूट्यूब चॅनल यासाठी वेळ कसा देते आणि पूर्ण पूजा वगैरे सर्व मी या व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे.
ते मी नंतर.
तर खूप सुंदर व्लॉग आहे, नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि तुम्हाला जर विणकामाची, क्राफ्टची वगैरे आवड असेल तर माझं दुसरं चॅनल आहे Bhagyashri creation in Marathi, त्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्याच्यावर खूप सारे व्हिडिओ, जवळजवळ 700 ते 800 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत.
तर इथे पाहू शकता, मी पोळ्या बनवत आहे आणि साईडला भाजी सुद्धा तयार झालेली आहे.
बेसिकपासून मी विणकाम शिकवते. जर तुम्हाला शिकण्याची खरंच आवड असेल तर तुम्ही माझ्या त्या चॅनलला भेट देऊ शकता. तर चला तर मग आपण जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सकाळची रोजची कामे आवरून इथे मी चहा ठेवला होता बनवण्यासाठी. तर जे माझे डेली व्लॉग पाहतात त्यांना तर माहीतच आहे, सकाळी सकाळी मी झाडझूड, फरशा, झाडांना पाणी वगैरे देऊन नंतर चहा बनवते. तर माझी डेली रुटीनची सर्व कामं झालेली आहेत, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी चहा बनवायला घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता माझ्याच्याने आरुषचा जो मोठा कप होता तो फुटलेला आहे. तर मार्केटला जेव्हा जाईल तेव्हा मी घेऊनच येईल. तर चहा वगैरे झाल्यानंतर इथे बाल्कनीत बसून आम्ही चहा घेतला होता. चहा झाल्यानंतर लगेच मी भाजीसाठी भेंडी चिरायला घेतली होती आणि बोलत बोलत इथे मी लसूणसुद्धा सोलायला आणला होता. तसं तर शाळा सुरू झाल्यावर मी 8 दिवसाचा लसूण एकदा सोलून ठेवते, पण सध्या सुट्ट्या आहेत आणि मी पण सध्या चिल मोडवर आहे, त्याच्यामुळे इथे मी रोज सकाळी सकाळीच फ्रेश भाजीसुद्धा कापते आणि लसूणसुद्धा सोलते. आणि जर शाळा सुरू असली तर विलाजच नसतो, कारण सकाळी 8ला डबे रेडी पाहिजे असतात. कधी कधी लक्ष्मी उठते, त्याच्यामुळे भाजीसुद्धा मी ज्या भाजीला जास्त वेळ लागतो ती भाजी मी रात्री चिरून फ्रीजमध्ये ठेवत असते. भेंडीसुद्धा मी रात्री चिरून ठेवते, पण सध्या सुट्ट्या असल्यामुळे सकाळी सकाळीच इथे चिरून घेतलेली आहे. तर लक्ष्मी अजून उठलेली नाही आणि आरुषचा ट्युशनचा टाईम होत आहे, तर मी भेंडी चिरत चिरत त्यालासुद्धा आवरायला सांगते. तर आरुष सध्या त्याचं त्याचंच आवरत आहे, कारण सुट्ट्या असल्यामुळे त्याच्याकडे सुद्धा वेळ आहे. आणि इथे आरुष ट्युशनला जात आहे, पाहू शकता. तर मामाच्या गावून आल्यानंतर पहिल्यांदा आरुष ट्युशनला जात आहेत. तर इथे पाहू शकता आरुषची नवीन स्कूल बॅग. तर नवीन स्कूल बॅग आणेपर्यंत आरुषला ट्युशनलाच जायचं नव्हतं. तर पाहू शकता स्माईलसुद्धा किती आलेली आहे, कारण रोज तर ट्युशनला जाताना रडूच येते.
आणि नंतर लक्ष्मी उठली होती, तर इथे पाहू शकता उठल्या उठल्या लक्ष्मीची मस्ती. लक्ष्मीचं आवरून झालं होतं चहा दूध वगैरे, तर ती टेप असं उभा ठेवत होती आणि तिला किती आनंद होत होता की टेप उभा राहतो. तर ती तिच्या पप्पाला दाखवत आहे, पाहू शकता की मी टेप उभा केला आणि किती खुश आहे. तर असेच माझे मुलांना घेत घेत कामं होतात. आणि साईडला मी स्वयंपाकाची सुद्धा सर्व तयारी करून घेतलेली आहे. आणि इथे लक्ष्मी खेळत होती म्हणून मी थोडा वेळ लक्ष्मीसोबतच खेळत बसले आणि थोडीशी क्लिपसुद्धा शूट केलेली आहे लक्ष्मीची. तर इथे पाहू शकता किती नवल होत आहे आणि ती चिरकू चिरकू दाखवत आहे. साईडला खूप बॅकग्राऊंडचा आवाज होता म्हणून मी आवाज कट केलेला आहे. तर पाहू शकता किती खुश आहे. आणि नंतर लक्ष्मीची मस्ती झाली की मी लगेच इथं देवपूजासुद्धा आवरून घेतलेली आहे. तर पाहू शकता आजची माझी देवपूजा. तर ट्युशनला जायच्या अगोदर आरुषने मला खालून फुलं आणून दिले होते. तर इथे माझी सर्व देवपूजा झालेली आहे आणि बाहेरचं उंबरठा पूजन राहिलेलं आहे आणि तुळशीची देवपूजासुद्धा राहिलेली आहे. तर इथे मी ताट मांडून घेतलेलं आहे. तर लक्ष्मीचं चाललेलं आहे कुंकू लावणे, पाहू शकता. तिला पंचपाळ दिसलं की ती सगळ्या कपाळाने कुंकूच कुंकू करते. तर वाचन वगैरे मी नंतर करणार आहे, अगोदर बाहेरची देवपूजा करून घेते, उंबरठा पूजन वगैरे, आणि नंतर मी वाचन करत असते. तर आज गुरुवार असल्यामुळे मी उंबरठा पूजन करत आहे. डेलीची देवपूजा माझी अशीच असते, पण फक्त उंबरठा पूजन मी गुरुवारी, शुक्रवारी, कधी कधी मंगळवारी करते आणि अमावस्या पौर्णिमा, तर ह्या स्पेशल दिवशीच मी उंबरठा पूजन करत असते, कारण डेली डेली होत नाही करणं. डेली केलं तरी ते चांगलंच असतं म्हणा, पण मी डेली करत नाही. तर उंबरठा पूजन करायच्या अगोदर मी ओल्या कपड्याने पूर्ण उंबरठा पुसून घेतला होता. तर सकाळी फरशा पुसताना सुद्धा पुसला होता, परत मी एकदा इथं पुसून घेतलेला आहे. आणि नंतर इथे मी हळदीचं लेपन करत आहे, पाहू शकता. तर चम्मचने अगोदर हळद उंबरठ्यावर लावून घ्यायची आणि नंतर हाताने पूर्ण पसरून घ्यायची. तर उंबरठा पूजन केल्याने घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही. निगेटिव्ह एनर्जी उंबरठ्याला लागूनच बाहेरच जाते असं म्हणतात. खूप मान्यता असते. मला पण तेवढं काही माहीत नाही, पण जेवढं जेवढं माहीत आहे तेवढं मी करत असते नेहमी. तर अगोदर मी उंबरठा पूजन केल्यानंतर उंबरठ्याच्या समोर रांगोळी काढायची, दिवा वगैरे लावायची, परंतु आता रांगोळी पण काढत नाही. आणि दिवा दिसला की लक्ष्मी तर मंदिरातल्याच दिव्याला हात लावते, त्याच्यामुळे मी इथं दिवा वगैरे काही करत नाही. हळदीचं लेपन करून घेतल्यानंतर मी इथे स्वास्तिक काढत आहे, पाहू शकता. तर कुंकवाने स्वास्तिक काढत आहे.
उंबरठा केल्यामुळे पूर्ण जे चौकट आहे ती ओलीच आहे, म्हणून मी कोरड्याने स्वस्तिक काढत आहे. तर कोरड्यानं जर स्वस्तिक काढलं कुंकानं तर ते चांगलं दिसतंयसुद्धा दिवसभर. आणि जर ओल्यानं केलं तर तेवढं व्यवस्थित स्वस्तिक दिसत नाही आणि येत पण नाही काढता, त्याच्यामुळे शक्यतो कोरड्यानेच काढायचं. तर दोन्ही साईडने मी स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर मधोमध एक पूजा करते आणि स्वस्तिकला सुद्धा मी हळदी कुंकू लावून पूजा करत असते. तर उंबरठा पूजन जर केलं तर दिवसभर खूप पॉझिटिव्ह असं वाटतं वातावरण घरातलं सुद्धा. आणि स्पेशल बड्डे वगैरे असला आरुषचा, लक्ष्मीचा, तेव्हासुद्धा मी उंबरठा पूजन करत असते, कारण आपल्या घरामध्ये खूप सारे पाहुणे राहुणे येणार असतात, त्याच्यामुळे इथे मी सर्व उंबरठा पूजन वगैरे करून घेत असते. तर माझी पूजा झालेली आहे आणि माझ्याजवळच लक्ष्मी आहे, तिला मी बाजूवर ठेवलेलं आहे. तर तिला खाली उतरल्यानंतर तीसुद्धा मी जशी पूजा केली होती तशीच पूजा करत होती. आणि तितक्यात माझ्या मोबाईलची बॅटरी उतरली, त्याच्यामुळे मी काही शूट करू शकले नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझं उंबरठा पूजन कसं वाटलं नक्की मला कमेंट करून कळवा. आणि उंबरठा पूजन झाल्यानंतर मी लगेचच तुळशीलासुद्धा पाणी घालून घेतलेलं आहे आणि बाहेरचे नंदी महादेव आहे त्यांचीसुद्धा पूजा केलेली आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर येती वर्य श्री राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुकल केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वताय गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षभूतं भावातीतं त्रिगुरहितं सद्गुरुत नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कथा टोपीचे माला दंडकमंडलुधर कंटाकर रक्षक त्रैलोक्यरहिते त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारम पाहि माम. तर इथे पाहू शकता माझं वाचन वगैरे सुरू होतं आणि लक्ष्मी कसं भागवतगीतेचं दर्शन करते आणि वर देवाचं सुद्धा दर्शन करते, तिचं चालूच होतं दर्शन करणे, पाहू शकता. तर मी प्रेग्नन्सीमध्ये ही भागवतगीता नेहमी वाचायची, ती वरच राहिलेली आहे कारण माझी थोडी राहिलेली आहे वाचायची. आणि नंतर माझं वाचन वगैरे झाल्यानंतर मी लगेचच स्वयंपाक बनवायला घेतला होता. तर स्वयंपाकाची तयारी मी अगोदरच करून घेतली होती, भाजी वगैरे चिरून ठेवली होती आणि परत पीठ वगैरे मळून ठेवलं होतं. तर आता मी भेंडीची भाजी बनवणार आहे. तर भेंडीची भाजी बनवताना मी नेहमी गरम तेलामध्ये एक वेळेस मोहरी तडतडू देते. मोहरी जिरं घातलं की लगेच आपल्याला ठेचलेला लसूणसुद्धा घालायचा आहे. आणि लसूण थोडासा तळला की त्या लसणामध्येच मी हळद आणि लाल तिखटसुद्धा चवीनुसार घालते. आणि हळद आणि लाल तिखट व्यवस्थित तळलं की लगेचच याच्यामध्ये जी आपण भेंडी चिरून घेतली होती ती घालायची. तर मी भेंडी चिरायच्या अगोदर भेंडी धुवून घेत असते आणि भेंडी धुतल्यानंतर पूर्ण भेंडी कोरडी करायची आणि नंतर चिरायची. तर इथे पाहू शकता पूर्ण भेंडी मिक्स करून घेत आहे. आणि व्यवस्थित पूर्ण भेंडी मिक्स केल्यानंतर ह्या भेंडीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी स्किप केलं तरी चालतं. माझ्या माहेरी बिलकुल पाणी घालत नाहीत भेंडीमध्ये आणि सासरी थोडंसं पाणी घालून भेंडी शिजवतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. दोन्ही पद्धतीने खूप छान भेंडी लागते. तर थोडंसं पाणी जर टाकून शिजवली तर लवकर शिजते. आणि पाणी आपल्याला हातावर घेऊनच टाकायचं आहे. जास्त जर झालं तर भेंडी चिकट होते. तर थोडंसं पाणी जर टाकलं तर अजिबात भेंडी चिकट वगैरे होत नाही, एकदम कुरकुरीत ही भेंडी मोकळी मोकळी होते. आणि साईडला इथे मी भेंडीची भाजी ठेवलेली आहे आणि एका गॅसवर पोळ्या करत आहे आणि एका गॅसवर मी लक्ष्मीसाठी पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे. कारण सर्वांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत. लक्ष्मी थोडं उशिरा उठली होती तर लक्ष्मीची आंघोळ राहिलेली आहे. आणि हे करत करत लक्ष्मीसुद्धा माझ्याजवळच आहे, पाहू शकता. तिला पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत माझ्यासोबतच राहायचं असते. पूर्ण खालच्या रॅकचे भांडे वगैरे खाली पाडायचे असतात, कांदे वगैरे जे असतात ते. तर इथे मी मशीन काढून ठेवलेली आहे कारण मला थोडेसे पापड भाजायचे आहेत मशीनमध्ये. आणि दूधसुद्धा तापून मी बाजूला ठेवलेलं आहे. तर पोळ्या करत करत मी इकडं मशीनला पापडसुद्धा भाजून घेणार आहे, कारण माझे दोन्ही कामं एकदाच होतील. आणि हा रात्रीचा भात होता तर हा भातसुद्धा मी काढून घेतलेला आहे, कारण मला फोडणी द्यायची आहे भाताला. आणि जे सकाळचे चहा पाण्याचे भांडे होते ते मी लगेच धुवून ठेवलेले आहेत. तर आता लक्ष्मीला थोडंसं घ्यायचं आहे. तर मी पोळ्याचा गॅस थोडा कमी केलेला आहे आणि अगोदर लक्ष्मीला घेतलेला आहे, कारण लक्ष्मीचा मूळ बिघडलेला आहे, पाहू शकता. आणि इथे पाहू शकता एकदम मोकळी मोकळी अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. तर इथे मी भाताला फोडणी द्यायला टाकली होती. तर तेलामध्ये अगोदर जिरे मोहरी तडतडू द्यायची आणि नंतर कांदा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे तळू द्यायचे. तोपर्यंत इकडे मी भातसुद्धा मोकळा करून घेतलेला आहे. आणि हवं तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे सुद्धा घालू शकता.
तर व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला हळद आणि थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. भातामध्ये सुद्धा मीठ असतं, तर इथे थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि हा फोडणीचा भात आमच्या घरी सर्वांनाच आवडतो, खास करून माझ्या लहान्या जाऊबाईला तर खूपच आवडतो. नेहमी ती काय करते, गावाकडं जेव्हा मी असते तर तेव्हा ती संध्याकाळी थोडं जास्तच भात घालते, कारण सकाळी असाच फोडणी देता येतो म्हणून. तर पूर्ण फोडणी मिक्स केल्यानंतर भात घालायचा आणि भात 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा, थोडासा गरम होईपर्यंत फोडणीमध्ये. तर इथे पाहू शकता माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि मी पापडसुद्धा भाजलेले आहेत. तर हे जुने पापड असल्यामुळे थोडेसे लाल होतात, नाहीतर मशीनमध्ये एकदम पांढरे शुभ्र पापड खूप छान भाजतात. तर इथे पाहू शकता मी स्वामीला नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे आणि हाच नैवेद्य माझे मिस्टर खातात. तर त्यानंतर मी बाकीचे सर्व कामं आवरून घेतलेले होते आणि हे मी माझ्या दुसऱ्या चॅनलसाठी व्हिडिओ शूट करत होते. तर थोडीशी क्लिप घेतलेली आहे, पाहू शकता, कारण हा व्हिडिओ मला आजच अपलोड करायचा होता. तर मी सकाळी थोडे सगळे उठायच्या अगोदरसुद्धा शूट केला होता आणि साईडला सर्व मी सामान ठेवलेलं असते आणि या पद्धतीने मोबाईल ठेवून मी व्हिडिओ बनवत असते आणि सोबतच आरुषचा अभ्याससुद्धा घेत आहे, कारण सध्या पाऊस थांबलेला आहे आणि बाहेर उन्हाचं खूप वातावरण परत वाढलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला इथे मी टेबल दिलेले आहेत, जेवढे पाठ आहेत तेवढे लिहायला सांगितलेले आहेत. आणि लक्ष्मीला झोपी घातलेला आहे, तर लक्ष्मी झोपलेली आहे आणि आरुषचा ट्युशनचा अभ्यास झालेला आहे म्हणून मी त्याला हे अभ्यास दिलेला आहे घरी करायला आणि माझा व्हिडिओसुद्धा झालेला आहे. नंतर मी झोपी गेले होते. तर पाहू शकता आरुषनी हा गुड लक बनवलेला आहे कार्डबोर्डपासून. तर त्यांनी स्वतःच बनवलेला आहे, त्याला मी बिलकुल सांगितलेलं नव्हतं. तर मी झोपेतून उठते तर पाहू शकता त्याने मला हे सरप्राईज दिलेलं आहे. फक्त ते साईडचे कार्डबोर्ड त्याने आता चिटकवले होते आणि ते कट करायचे आहेत आणि वरून याला वॉलपेपर लावायचा आहे. तर इथे पाहू शकता मी हे फ्लावर पॉट बनवलं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर याचा व्हिडिओ मी एडिट करून ठेवला होता आणि नंतर थोडा वेळ मी आराम केला. तर आता मी याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि जे आरुषनी कार्डबोर्डपासून हे गुडलक बनवलं होतं त्याच्यामध्ये ते पैसेसुद्धा टाकून दाखवत आहे, पाहू शकता. तर नंतर मी त्याला सांगितलं होतं की तुला वॉलपेपर चिटकून देईल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.